एक रुपया बिथील श्रीलंका आणि हे बघाय कटरा घेऊन अजून सुद्धा न्यायाची अपेक्षा पंचवीस वर्ष झाले तरी सुद्धा न्याय भेटत नाही त्यांना हे थैले घेऊन फिरताय बघा मतारा माणूस हा सरकार खुश आहे सरकार मस्त आहे देवेंद्र फडणवीस एस सी मध्ये फिरताय सरकार खुश आहे त्याला माहितीये कसे पक्ष तोडायचे कसे काय करायचं राजनीती लहानपणापासून खेळलं त्या जवान तर कधी राजनीती खेळत नव्हता हो पण जवानला न्याय देण्यासाठी यांच्या दम नाहीये गांधी म्हणून आम्ही न्यायासाठी साठी भीक मागतो आमचा आमची शरम सुरम सर्व चालली गेली जाता आज त्यांनी कारगिल मध्ये युद्धा होते हे कर्णधार नेता युद्धा नाहीये हे नामर्द आहे म्हणून आम्ही मर्द नेताची तलाश मध्ये निघालोय पण मर्द नेता असेल तर आम्हाला न्याय देऊन दिला जवानांचा आकडा सांगू शकत नाही महाराज यांनी मीडिया खरेदी केली आहे म्हणून या महाराजांना सर्व लोक कसे असतात दोघ जण म्हणून ही न्याय यात्रा काढलेली मी जर यांच्यासोबत न्याय त्यांची यांची ताकद नसणार तर ता जवान सामरतील आता देशाला यांच्यात ताकद नाही न्याय मागतोय न्याय मागतोय हे प्रधानमंत्री साहेब नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेले होते मी चाय प्यायला गेलो नव्हतो हो मी दुश्मन देशामध्ये मारण्यासाठी गेलो होतो हे महाराज इथं पुण्याला आपले जे आमचे नेता जे मोठे मोठे अधिकारी होते त्यांच्यासोबत मोठे मोठे फोटो काढत होते आम्ही फोटो नी काढत आम्ही लढतो दुश्मनाशी आणि आम्हालाच न्यायासाठी भीक मागवा लागते हे मेडल अशा छातीला लावलेलं नाही श्रीलंकामध्ये युद्धामध्ये लढाई लढले पंधरा वर्ष देशाचे रक्षण केले आणि आज त्यांना पैसा नाही म्हणून ते आता लाचारवाणीचे म्हणत आहे मला जायचं चंद्रभाऊ माझी बायको वाट दे आम्हाला अन्नाला खायपायला चु। काही नाही चुला चढणार नाही म्हणे आमचा मी जर गेलो नाही तर म्हणून ही न्याय यात्रा निघालेली आमची या व्हिडिओला जास्त शेअर करा कारण की आम्ही तर सैनिक तर आम्ही देशालाच वाचू शकतो याच्यावर काहीच करू शकत नाही आता Jai Hind, bande mataram.